श्री विठ्ठल मंदिराच्या तळघरात सापडल्या विष्णूच्या 2 तर महिषासुरमर्दिनीची एक मूर्ती. मंदिराच्या जीर्णोद्धार कामावेळी आढळून आलेल्या 6 बाय 6 फूट आकाराच्या तळघरात सुमारे 400 वर्षांपूर्वीच्या 3 मूर्ती सापडल्या आहेत. यामध्ये भगवान विष्णूच्या 2 तर महिषासुरमर्दिनीची एक मूर्ती आहे आणि पुरातत्व विभागाचं म्हणणं असं आहे की ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या 16व्या शतकातील असाव्यात आणि त्यांना तळघरात सुरक्षिततेसाठी ठेवलेलं असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर जाणून घेऊ आपण की दगड बाजूला केल्यानंतर तळघर कसे सापडले. विठ्ठल मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम करत असताना मंदिरातील हनुमान द्वाराजवळ निसटलेल्या अवस्थेत 2 दगड आढळून आले आणि दगड बाजूला केले असता 4 बाय 6 फूट आकाराचे तळघर आढळून आले आहे. तळघरामध्ये 4 फूट उंचीच्या विष्णूच्या 2 मूर्त्या आणि ती 3 फूट उंचीची एक महिषासुरमर्दिनीची मूर्ती आणि त्यासोबतच पादुकासुद्धा सापडल्या आहेत. ह्या मूर्त्या मध्यरात्री मंदिराचे काम सुरू असताना सापडल्या आहेत. मुख्य गाभाऱ्याच्या बाहेर सोळखांबी मंडपातून मंदिराच्या बाहेर पडत असताना हनुमान दरवाजाजवळ गुरुवारी मध्यरात्री फरशीचे काम सुरू असताना जमिनीखाली पोकळी असल्याचे आढळून आले आणि या तळघरात अंधार असल्याने रात्री स्पष्ट काही दिसत नव्हते. शुक्रवारी दुपारी पुरातत्व विभागाचे सहसंचालक विलास वाहने यांच्यासह वास्तुविशारद तेजस्विनी आफळे यांच्या समक्ष तळघराची पाहणी केली आणि त्यामध्येच 4 बाय 6 लांबी रुंदी आणि 6 फूट खोल आकाराच्या या तळघरात 3 मूर्त्या आढळून आल्या. ह्या मूर्त्या भग्न झालेल्या आहेत. महिषासुरमर्दिनीची मूर्ती पण भग्न झालेली आहे. शिवाय सुमारे 12 ते 15 इंच इतकी सेवकाची एक मूर्ती, दगडी पादुका, 5-10 पैशांची नाणी आणि काचेच्या आणि मातीच्या बांगड्यासुद्धा या तळघरात आढळून आल्या आहेत. या मूर्तीची पुरातत्व विभाग आणि मूर्तिशास्त्रज्ञ यांच्याकडून तपासणी करून मूर्त्यांचे नेमके वय किती असेल याची माहिती तुम्हाला लवकरच मिळेल. तसेच हे जे मंदिर आहे यामध्ये जे तळघर सापडले आहेत त्या तळघरामध्ये मूर्त्या कोणत्या अवस्थेत होत्या किंवा कशामध्ये गुंडाळलेल्या होत्या हे आपण जाणून घेऊ. 6 फूट आकाराचे तळघर जरी सापडले असले तर या तळघरामध्ये चुन्याच्या भुकटीमध्ये ह्या सर्व मूर्ती व्यवस्थित ठेवल्याचे आढळून आले आहे. तसेच ह्यामध्येच 5-10 पैशांची नाणी आणि बांगड्या देखील सापडल्या. मूर्त्यांमध्ये महत्त्वाचा बदल असा दिसत आहे की एका मूर्तीमध्ये विष्णूच्या डाव्या हातात शंख आहे तर दुसऱ्या मूर्तीच्या उजव्या हातात शंख आहे. एका मूर्तीच्या उजव्या हातात चक्र आहे तर दुसऱ्या मूर्तीमध्ये डाव्या हातात चक्र आहे.
एकाच देवाच्या दोन मूर्तींमध्ये हे फरक दिसून आले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विठ्ठल मूर्तीशी या सापडलेल्या मूर्तीशी काहीही संबंध नाही, कारण की यामध्ये विठ्ठलाची एकही मूर्ती आढळली नाही. यामध्ये फक्त विष्णू आणि महिषासुरमर्दिनी माताचीच मूर्ती आढळून आली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास धन्यवाद.